काय म्हणणं?
बघा, प्र-, अ, अ, प्रशांत बंब साहेबांनी जे जे आरोप केलेले आहे, मी एक एक गोष्टीच्या बाबतीत स्पष्टपणे सांगतो, जे त्याच्यामध्ये अ, अ, आपले कमिशनर जी श्रीकांत साहेब आणि त्यांचं जे अ, खालचे जे जे लोकांचं नाव घेतलेलं आहे, ते कामगारांच्या बाबतीत मी वारंवार त्यांना पत्र दिले होते. मी वारंवार त्यांना अ, माझ्या हायकोर्टामध्ये एक जनहित याचिका फाईल केलेली आहे की कशा प्रकारे काम करणारे लोक जे आहे त्यांना जितकं पैसे मिळायचे, महानगरपालिका त्या ठेकेदाराला देते वीस हजार रुपये आणि तो ठेकेदार त्या कामगाराला आठ हजार रुपये, नऊ हजार रुपये आणि बाकी सगळे पैसे कुठे? तर हेच लोकांना जे एक चेन झालेली होती त्या चेन प्रमाणे हे पैसे त्या महाराणा एजन्सी वाटपायचा काम करत होता इतकं वर्ष. मग हायकोर्टामध्ये मी गेल्यानंतर आता हे जे सगळा खेळ सुरू होता की त्यांना नोटीस दिलेली आहे, महा युनिव्हर्सिटीने त्यांना त्यांचं टेंडर काढून टाकलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटत असेल हे सगळं जे आहे ना आता सगळं काम सुरळीत होणार आहे. एका मोठ्या मंत्र्यांच्या जवळच्या एका माणसाला ते टेंडर द्यायचे आहे, काढून महाराणाकडून काढून ते एका नेत्याच्या जवळच्या माणसाला हे टेंडर द्यायचे आहे. म्हणून हे सगळं अचानक प्रक्रिया सुरू झाली की महाराणा चोर आहे, महाराणाने हे बरोबर काम केलं नाही आहे. तर हे याच्या मागे जे काम होतं ना ते वेगळं होतं.
नहीं, अतिक्रमण कारवाई पर सवालिया निशान होना है।
एक सेकंड.
वही अतिक्रमण।
हा, तर हे हे एक मुद्दा आहे आणि अतिक्रमणाच्या बाबतीतही मी बोललेला आहे, मी पत्र पाठवलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की आम्ही सगळे लोक, सगळे शहरवासी तुम्हाला मदत करण्यास तयार आहे, पण अशा प्रकारचे हे गुंडगिरी, सरकारी गुंडगिरी ज्याला आपण म्हणू शकतो की असा पोलीसवाल्यांना आणि पुरी फौज फाटा घेऊन पन्नास पन्नास जेसीबी घेऊन जाऊन तुम्ही हे जे तोडफोड करत आहे. आणि मला एक प्रश्न एक विचारायचा आहे, हे जितके आमदार बसलेले आहेत तिथे त्यांना कधी लाज नाही वाटली की ज्या लोकांनी तुम्हाला मतदान करून तिथे पाठवलेले आहे कुणाच्या एकाच्या तोंडामध्ये जीभ नाही आहे प्रश्न विचारण्याची की साहेब हे जे चाललेलं आहे म्हणजे सत्ताधारी अर्थ सत्ताधारीमध्ये आहे आम्ही सरकारच्या विरोधात कशा बोलणार? मग ज्या लोकांनी तुम्हाला तिथे पाठवलेले आहे त्यांच्या बाजूला बोलण्याची तुमच्यामध्ये हिंमत नाही होती की साहेब हे जे सगळं चाललेलं आहे नियम बाहेर चाललेलं आहे, लोकांना कुठल्याही प्रकारचा नोटीस नाही. म्हणजे आज येतं आणि कुणालाही माहीत नाही आहे की आमच्या एरियातली रोड जे आहे ना ते चाळीस फीटची आहे, साठची आहे, शंभरची आहे की दोनशेची आहे. म्हणजे हर्सूल एरियामध्ये मागच्या वर्षी शंभर मीटरचा रोड झाला, आणि एक दिवस ते माईक घेऊन रिक्षामध्ये फिरत होते की अजून शंभर मीटर पाहिजे. म्हणजे मागच्या वर्षी जे झालेलं आहे, रोड वाईडनिंग सगळं झालेली आहे, लोकांनी आपलं नवीन घर बांधलेले आहे, नवीन नवीन दुकान सुरू केलेले आहे आणि हे उठतात आणि सांगतात की आता आम्हाला अजून शंभर मीटर पाहिजे का. मग जालना रोडवर सगळं काढलं का आपण? सगळं काढलं का? ज्या प्रकारे गोरगरीब लोकांना तुम्ही एक दिवस अगोदर जाऊन एरो दाखवून की आता हे सोळा मीटर, हे पंधरा मीटर, हे पाच मीटर हे जे केलेलं आहे, मग सगळ्यांसाठी का नाही केलं? कशाला थांबवले मोठे मोठे लोकांना? आणि गरीब लोक कुठे जाणार मग? आज तिथे त्यांच्या राहण्याची व्यवस्था काय केलेली आहे सरकारने, महानगरपालिकेने? त्यांच्या जेवणाची काय व्यवस्था केलेली आहे? रस्त्यावर सोडून टाकायचं. पैसे नाही आहे तुमच्या खिशात, भीक मागायला चालले तुम्ही. माझ्यासोबत होते अधिकारी, दिल्लीला मी गेलो होतो आता मागच्या आठवड्यात, तर भीक मागायला की आम्हाला आम्ही घरं तोडलेले आहे, लोकांना रस्त्यावर आणलेले आहे, आता आम्ही गडकरी साहेबांकडे चालले की काही पैसे देता का आम्हाला रस्त्या बना बांधण्यासाठी. मग मुख्यमंत्र्यांकडे गेलं की आम्हाला पैसे द्या, याची प्लॅनिंग केली असती की आमच्याकडे आहे शंभर कोटी, दोनशे कोटी, पाचशे कोटी आमच्याकडे आहे, आता आम्ही हे करणार आहे आणि दुसऱ्या दिवसापासून आम्ही हे रोड बनवण्याचं काम सुरू करणार आहे. तीन चार महिने थांबलं असतं तुम्ही, पहिले पैसे आणलं असतं, मग हे तोडफोड केली असती तर आम्हाला कळलं असतं की बाबा तुम्ही प्रामाणिक आहे. समजा सरकारने नाही दिलं पैसे, लाडली बहीणसाठी दारू हे करत आहे, आता तुम्ही पूर्ण शहर तोडून फोडून टाकलेला आहे, पैसे खिशात नाही आहे. समजा दोन महिने तीन महिने तुमच्या टेंडरिंग प्रोसेसमध्ये पैसे तुम्हाला कधी मिळणार हे माहीत नाही आहे, तर आपण हे पावसाळ्याचे जे तीन चार महिने आहे ते लोकांना सवलत दिली असती की बाबा आम्ही सं पावसाळा संपल्यानंतर ऑक्टोबरमध्ये तोडफोड करणार आहे, आमच्या खिशात आहे, ज्या दिवशी आम्ही तोडफोड करणार त्याच्या आठ दिवसाच्या नंतर आम्ही तिथे रोड बनवण्याचं काम सुरू करणार. तर हे गुंडगिरी सुरू आहे.